तर मंडळी, आज आपण बघणार आहोत काळ्या दिडग्याच्या डाळीची आमटी कशी बनवायची ते. आता आमच्याकडे ह्याला काळ्या दिडग्याची डाळ म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर त्यासाठी इथं कुकरचा डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी होईल की दिडग्याची डाळ घेतलेली आहे. पाहू शकता अशा प्रकारची दिसते ही. ह्याला पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. अर्धा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून कुकरमध्ये ठेवून 3-4 शिट्ट्या काढून गिरगिरीत अशी डाळ शिजवून घ्यायची आहे. थोडी याला स्मॅश करून घ्यायचं म्हणजे आमटी छान लागते चवीला. आता ह्याला चरचरीत अशी लसणीची फोडणी द्यायची आहे. गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे, 2 ते 3 चमचे तेल, अर्धा चमचा जिरं, 8 ते 10 लसणीच्या ठेचलेल्या पाकळ्या, ताजा कढीपत्ता टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि आवश्यकतेनुसार लाल तिखट टाकून फोडणी व्यवस्थित परतून घेऊन शिजवलेली दिडग्याची डाळ याच्यामध्ये टाकायची आहे. आवश्यकतेनुसार पाणीसुद्धा टाकायचं आहे. आता ही आमटी आपल्याला 3 ते 4 मिनिटं उकळून घ्यायची आहे. चव बघून परत तुम्ही मीठ टाकू शकता, कारण शिजताना आपण मीठ टाकलेलं होतं. आमटी 2 ते 3 मिनिटं उकळल्यानंतर वरून कोथिंबीर टाकायची आहे. झाली की नाही आपली दिडग्याची आमटी तयार. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.